31 ऑक्टोबर 1875 रोजी गुजरातमधील नाडियाड शहरात जन्मलेल्या देशाचे पहिले गृहमंत्री आणि लोहपुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांनी देशाच्या स्वातंत्र्यलढ्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. पेशाने वकील असलेले सरदार वल्लभभाई पटेल यांनी 562 संस्थांचे भारतात विलिनीकरण करून एकसंध भारत घडवला. त्यांचे एकतेचे विचार आणि त्यागाची भावना आजही लाखो तरुणांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभरात रन फॉर युनिटी हा उपक्रम उत्साहात पार पडला. या राष्ट्रीय उपक्रमाचा एक भाग म्हणून ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या वतीने रन फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले. या धावण्याचा मार्गक्रम अंबरनाथ पोलीस स्टेशन ते शंकर मंदिर असा ठरविण्यात आला होता. सुमारे 3 किलोमीटर अंतराच्या या एकता दौडीत शहरातील 400 ते 500 नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेतला. धाव सुरू होण्यापूर्वी नागरिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी झुंबा डान्सद्वारे वॉर्मअप सत्र घेतले. या ऊर्जावान सत्रामुळे परिसरात जोश, उत्साह आणि राष्ट्रीय एकतेचे वातावरण निर्माण झाले. रन फॉर युनिटीच्या माध्यमातून नागरिकांनी राष्ट्रीय एकता, अखंडता आणि बंधुतेचा संदेश देण्यात आला. अंबरनाथ पोलिसांच्या या उपक्रमाला नागरिकांनी आणि विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी अंबरनाथ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद, क्राईम PI Umesh Sawant, वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक विजय पुराणिक तसेच जितू चव्हाण, किशोर गोरले, कमलेश पाटील, स्वप्नील पाटील, सुभाष थोरात, सुनील पादीर, विनोद ठाकूर आदी पोलीस कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. शांतता कमिटीचे सदस्य, फातिमा शाळा, साऊथ इंडियन शाळा तसेच पोलीस मित्र यांनीही धावेत सक्रिय सहभाग दर्शविला. या उपक्रमाद्वारे अंबरनाथ पोलिसांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकतेचा विचारांना उजाळा देत देशभक्तीचा संदेश जनमानसात पोचविला.
भारताचे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जन्मशताब्दीनिमित्ताने पूर्ण देशामध्ये, राज्यामध्ये रन फॉर युनिटीचे कार्यक्रम आयोजित केलेले आहे. त्याप्रमाणे माननीय पोलीस आयुक्त सराच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये देखील कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. या कार्यक्रमामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीचे स्पोर्ट्समन, पोलीस मित्र, शांतता कमिटीचे मित्र, पोलीस अधिकारी, अंमलदार, पत्रकार बंधू आणि इतर सर्वजण, आम्ही जे आवाहन केले ते सर्व स्पोर्ट्समन या ठिकाणी सामील होऊन त्यांनी कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे आणि एकता दौड पूर्णपणे सक्सेस केलेला आहे. सदर कार्यक्रमामध्ये ॲथलीटचे नॅशनल आणि स्टेट लेवलचे स्पोर्ट्समन देखील सहभागी झाले होते. तसेच प्रॉमिनंट प्रतिष्ठित नागरिक, न्यूरोसर्जन, डॉक्टर हे देखील सहभागी झाले होते आणि त्यांनी देखील कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे.